महोदय, DMICचा हा मूलभूत उद्देश होता किंवा आपण दिल्लीवरून विशेषतः दिघी पोर्टपर्यंत इंडस्ट्रियलायझेशन आपल्याला करायचं. निव्वळ फक्त त्या इंडस्ट्रीने पण त्याला लागून असलेली पण देखील सर्व इंडस्ट्रीला पण वाव मिळेल आणि जिल्ह्या जिल्ह्याला पण वाव मिळेल. आपण म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट पण खरी आहे की आता गुंतवणूक वाढत आहेत, परंतु एक गोष्ट जी खंत अशी वाटते की कोटीवधी रुपये खर्च करून पण देखील 5 स्टार जी MIDC आहेत ती अजूनही एकदम ओसाड पडलेली आहे. म्हणजे मी तर बिडकीनला ज्यावेळी गेलो आणि पैठणला गेलो तर तिकडे आता रोमॅन्टिक पार्क करावा लागेल की काय अशी अवस्था त्याची होती. पण आता त्याच्यामध्ये बदल होत आहेत, ही चांगली बाब आहे. आपण काय झालं की डायव्हर्सिफाईड केलेली आहे. मला आठवते की ज्यावेळी मी उल्लेख केलं पाहिजे दर्डा साहेबांचा, कारण ते त्या भागाचे लोकप्रतिनिधी होते, उद्योगमंत्री होते, मी राज्यमंत्री होतो. आपण ग्रीन इंडस्ट्री आपण आणण्यासाठी पण देखील मोठ्या प्रमाणावरती केलं. बिडकीनला तर आपण जास्तीचे पैसे देऊन एक्विशन करण्याचं काम केलं, पण ती इंडस्ट्री काय आलेली नाहीये. आता एका बाजूला पेप्सी कंपनी आहे, म्हणजे आम्ही संघटना चालवतो, तो दुसऱ्या बाजूला IT park आहे. माझं स्पेसिफिक म्हणणं असं आहे की आपल्याला प्रोॲक्टिव्हली करावं लागेल. म्हणजे मी चंद्रबाबू नायडूंचा उल्लेख यासाठी करतो की ते एका राज्याचे मुख्यमंत्री असताना पण आनंद महिंद्रांना भेटायला आले की मी तुम्हाला इन्सेंटिव्ह देतो, तुम्हाला जमीन फ्री देतो, आमच्याकडे या. एक कारखाना तिकडे गेला. अशाच प्रकारे आता योगायोगाने इलेक्ट्रिकल कार्स किंवा इलेक्ट्रिकल इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावरती येते. अथर्व आता इकडे ऑलरेडी आलेली आहे अथर्व, आणि म्हणून ह्याला एक ऑटो क्लस्टर जसं चाकणला झालं असं तसं इलेक्ट्रिकल क्लस्टर पण देखील या परिसरामध्ये होऊ शकतो. पुढे मराठवाड्याला पण देखील आपण बघितलं असेल तर सोलार पार्क झालेला आहे. हे जी सांगड घातली, कारण काय झालेलं आहे तिकडे काय इंडस्ट्री जात नाही, कारण दर जास्त आहे, रेट जास्त आहेत. कारण आपण ती इंडस्ट्री 5 स्टार केली, ड मध्ये असली तरी देखील रेट्स भरपूर आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ते दर कमी करून प्रोॲक्टिव्हली अशा इंडस्ट्रीला आणण्यासाठी शासन काय प्रयत्न करणार आहेत का? आणि मूलभूत जी इंडस्ट्रीयल दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरची जी संकल्पना होती त्याच्यातलं खूप काम झालंय, परंतु खूप काम राहिलंय. जे बाकीच्यासाठी जो स्टार्टअपची इंडस्ट्री आहे त्याला वाव देण्यासाठी आपण तातडीने अशा उद्योग क्षेत्रातले काम करणाऱ्या लोकांची बैठक लावणार आहात का?
प्रश्न तुम्ही बैठक घ्या हो.